आणि आत्ताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येते. दीनानाथ रुग्णालयाला जागा कशी मिळाली? मूळ जागा मालक खिलारे कुटुंबाचा जय महाराष्ट्रशी संवाद. महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते.
सुविधेचे बेसिक्स आहेत. आणि आज तिथे एखादी भगिनी आपल्या इथं आल्यानंतर 5.5 तास ते तिला बसून ठेवण्यात येतं आणि त्याच्यानंतर तिला ट्रीटमेंट दिली जात नाही, तर याच्यापेक्षा निर्दयीपणा काय असू शकतो?
तुम्ही काय त्यांच्यासोबत चर्चा केली, काय बोलणं झालं?
नाही, मी सात्वनासाठी आलो होतो. सात्वन त्यांचं गेलं, त्यांना सांगितलं, त्यांना धीर दिला आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत आणि याच्यापुढे आपण आता आपण सगळे सर्वसामान्य नागरिक काळजी घेऊ, याच्यापुढे अशी घटना घडणार नाही. कारण त्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे आता, लक्षात ठेवा. आज काय होतं माहिती का, त्यांच्यावर आरोप केले जातात की बाबा आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही ट्रीटमेंट घेऊ नका वगैरे. मला सगळे मान्य आहे. मी आज म्हणतो की आपण असं म्हणू की बाबा या कुटुंबाची चूक झाली, या कुटुंबाने त्या ट्रीटमेंटसाठी गेल्या, पण मातृत्वाची ओढ असणारी एखादी स्त्री म्हणजे आता मी माझ्या भगिनींना मी प्रश्न विचारतो तुमच्या माध्यमातून, कुठलीही स्त्री हे तिला जाणीव असेल की मातृत्वाची ओढ स्त्रीला असल्यानंतर ती कुठल्याही स्तरापर्यंत जाऊ शकते ना. आपण देवाला म्हणतो ना, देवा मला पाहू, काहीतरी आपण आपले परीक्षा जरी आपण देवाला म्हणतो की देवा मला पास होऊन दे. अहो एक माता आहे, लक्षात ठेवा, एक आई, एक स्त्री आहे, तिला मातृत्वाची ओढून ती गेली ना त्या ट्रीटमेंटसाठी, आणि त्या ट्रीटमेंटसाठी गेल्यानंतर पहिले तिला त्रास झाला, 7व्या महिन्यात रक्तस्राव झाला, ती हॉस्पिटलला कुठल्या तरी आशेने गेली होती ना, आणि आशेने गेल्यानंतर जर तिला तिथे 5 तास 5.5 तास बसवण्यात आलं आणि तिला दुसऱ्या हॉस्पिटलला जायला लागलं, तिथे ट्रीटमेंट घ्यावी लागली, तिथे दुर्दैवी मृत्यू झाला, तर याला आपण आन्सरेबल आहोत का नाही? आणि मला असं वाटतंय की हे घडायला नव्हतं पाहिजे. आज एका भगिनीचा जीव गेल्यानंतर आपण सुधारणार आहोत का? किमान आता माझं मत असं आहे की आता मी विनंती करेल दीनानाथ प्रशासन असेल किंवा इतर जे प्रायव्हेट किंवा धर्मादाय याच्याखाली असलेले रुग्णालय असतील आणि शासन असेल की याच्यापुढे आपण कुठेतरी ही आता वॉर्निंग बेल आपल्या सर्वांकरता की आरोग्य यंत्रणा आता सुधारणं गरजेचं आहे आणि आपण न्याय देणं गरजेचं आहे सर्वसामान्य नागरिकांना.
उद्या तनिषा भिसे यांचा दहावा आहे. दहावा ह्यासाठी करतात की दुखवटा संपतो, दुखवटा संपेल हा?
नाही नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगतोय, जोपर्यंत ताईला न्याय मिळत नाही, न्याय काय कुठून मिळणार आहे? न्याय अशाच पद्धतीने मिळणार आहे जेव्हा ही आरोग्य यंत्रणा सुधरेल आणि हे भिसे कुटुंबीय शाश्वत होईल आणि सर्वसामान्य नागरिकांना वाटेल की कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला तिथे न्याय मिळेल, मला तिथे आरोग्य सुविधा मिळेल, तेव्हा हा दुखावटा उठेल.
काय विश्वास काय दिलाय तुम्ही त्यांना, म्हणजे दुःख संपणार नाहीये?
नाही, हे दुःख मला सांगा ना, आज 2 बाळं घरात जन्माला आली, तो आनंदाचा क्षण पाहिल, तो आनंद त्यांना व्यक्त करता येतोय? आपण सर्वजण, आपण म्हणजे मी सर्वांना म्हणजे आपले दीनानाथ म्हणजे आमचे सगळे मित्रपरिवार असेल तर खेडकर सर असेल, सिनियर आहेत ते, किंवा सगळे जे कोण असेल डॉक्टर्स असेल तिथले, किंवा आपण सर्वसामान्य नागरिक होत, मला सांगा ना, एका घरामध्ये 2 बाळं जन्माला येतात, जुळी बाळं जन्माला येतात आणि हा दुःख प्रसंग घडतो. आज आईविना त्या बाळांना जे पुढचं आयुष्य काढायचं आहे ही सोपी गोष्टी वाटते का? आणि मग आम्ही व्यक्त व्हायचं नाही.
पण कुटुंबांना विश्वास देणं, कुटुंबांना आता म्हणजे अगदी मी मगाशी सांगितलं की डॉक्टरांनी भेटायला यायला पाहिजे होतं, डॉक्टर कोणीच भेटायला आले नाही, कुठलं प्रशासन आलं नाही त्यांना भेटायला. तुम्ही भेटायला आला मूळ मालक म्हणून, काहीतरी वाटलं असेल की आपल्या जागेमध्ये हे सगळं झालंय, एक विश्वास द्यावा.
नाही, तीच वेदना होती ना. आज मी भेटायला येण्याचं कारण तेच आहे, आमची वेदना हीच आहे. आता ते काल परवा सांगते की आम्ही जागा घेतली नाही वगैरे, आम्ही जागा दिली वगैरे, हा आमच्यासाठी गौण विषय आहे. पण मला आठवतं आहे की तिथं आम्ही शेती करायचो, अजूनही तर आमचा म्हसोबा आहे. तुम्ही दीनानाथमध्ये, मी सगळ्यांना आवाहन करतो, तुम्ही जर दीनानाथमध्ये गेलात त्या गेटमधनं सरळ तुम्ही गेलात तर शेवटच्या डोक्याला कॉर्नर इथं आमचा म्हसोबा अजूनही आहे, अजूनही जागृत म्हसोबा तिथे. आम्ही तिथे दर महिन्याला आम्हाला पौर्णिमेला अमावस्येला आम्ही जातो, दिवाबत्ती आमची तिथं असते, आमचा नैवेद्य तिथं असतो, पौर्णिमा असो किंवा कुठल्या क्षणाला आमचा नैवेद्य तिथं असतो. आणि अशा जागृत स्थानी आम्ही, मला सांगा ना, ज्या भावनेने आम्ही तिथली माती कलशात टाकून दिली, हा आमच्यासाठी भावनिक क्षण होता ना, की आज आपण जी जमीन देतोय ही भले आम्ही सरकारला दिली असो, पण लता दिदींकडे जाणार हे आम्हाला तेव्हा अंदाज ज्ञात होतं, म्हणून आम्ही लता दिदींना माती ती कलशामध्ये टाकून दिली ना, हे भावनिक गोष्ट आहे. आणि आज भेटायला येण्याचं कारण तेच आहे ना की आपल्या जागेमध्ये एखाद्या बहीण जिथे हॉस्पिटल झालं आहे, भले ती आम्ही सरकारला दिली, पण तिथं हॉस्पिटल झालं ना आज, आणि ते धर्मादायाच्या खाली आहे ना, म्हणजे तिथे तिला आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे होती, ट्रीटमेंट मिळायला पाहिजे होती, तिला जीवदान मिळायला पाहिजे होतं, पण तिथे आल्यानंतर तिला 5.5 तास वाजायला लागते आणि दुसरीकडे जावं लागते. तर ही आमच्या कुटुंबियांची हार अशी मी मानतो. आणि मी आज जाहीरपणे महाराष्ट्राची आणि भिसे कुटुंबियांची माफी मागतो की आमच्याकडनं चूक झाली.
तुम्ही तर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहात, मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळं दुःख मांडणार आहात.
नाही, दुःखच मांडायचं मला, मला काय काय मागणी काय करणार मला सांगा ना. हे मला सांगा, भिसे कुटुंबीय तर जाऊ शकत नाही म्हणजे, तर माझं मत आहे की आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण सगळ्यांनीच मांडल्या पाहिजेत ना. ह्या आपलं जे दुःख आहे आणि दुःख ही वेदना आहे, आणि वेदनेतनं पुढची जी सुधारणा आहे आरोग्य व्यवस्थेमध्ये ही आपणच केली पाहिजे ना. एक भिसे कुटुंबियाचे आपण सगळे सदस्य आहोत, आपल्या सगळ्यांचीच भगिनी गेली ना. मला सांगा ना, फक्त भिसे कुटुंबियाची भगिनी गेली का? सर्वसामान्य भारतातला जो नागरिक आहे त्यांची भगिनी गेली ना, का आपण कोण लागत नाही?
अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळेच आता चंद्रसेन भिलारे यांनी जी आहे ती ही भेट घेतली, कारण का ना डॉक्टर प्रशासन त्यांना भेटायला आलं ना कुठले प्रशासन भेटायला आलं, पण मूळ जागा मालक म्हणून ही जबाबदारी जी आहे ती त्यांनी स्वीकारली आणि ते त्यांना भेटण्यासाठी सध्या आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर कुटुंबियांनी भिसे कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. खिलारे कुटुंबीय भिसे कुटुंबियांच्या भेटीसाठी गेले होते.